रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला एकदम न्यू स्टाईलचं ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे, जे की तुम्ही बघू शकता सध्या. म्हणजे हे जे ब्लाऊज आहे ना, हे मी शिवून घेतलेलं आहे. तर ह्या ब्लाऊजचं नाव आहे मसाबा ब्लाऊज, ठीक आहे ना. म्हणजे आता सध्या ह्या ब्लाऊजला मसाबा ब्लाऊज म्हणूनच ओळखतायत. तर न्यू स्टाईलवाला जे ब्लाऊज आहे ना, हे मी शिवून घेतलेलं आहे. तर याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी आजच्या ह्या व्हिडिओत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडला, थोडं जरी फायदेशीर वाटला तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. तर हे बघा, ह्या ब्लाऊजसाठी मी कप्स घेतलेले आहेत, बत्तीस साईजचे हे ब्लाऊज असणार आहे. त्यासोबत ब्लाऊज पीस आणि अस्तर. तर ब्लाऊज पीसला मी इस्त्री करून घेतलेली आहे. ब्लाऊज पीस आपण बाजूला करणार, कप्स देखील बाजूला ठेवणार आणि मग आपण इथं अस्तर घेणार आहेत. सर्वप्रथम आपल्याला कटिंग अस्तरवर करायचे आहे. तर अस्तर जे आहे ना आपलं, त्याला आपण सरळ करणार असं खाली एकदम सारखी मार्किंग करायची. केव्हाही तुम्ही ब्लाऊज कटिंगला घेत असणार तर कापड सारखा करायचा आणि मग पुढे मापं टाकायला घ्यायचं. आता इथं मी उंची प्लस एक इंच घेणार आहे, ठीक आहे. उंची प्लस एक इंच तुमचे कस्टमरचे जेवढं काही माप असेल त्यामध्ये तुम्ही एक इंच प्लस करा. इथं शोल्डर मी सात इंच घेतलेला आहे, मुंडा देखील मी इथं सात इंच घेतलेला आहे. माप आहे आपलं बत्तीसचं, तर बत्तीसच्या चौथा आठ प्लस दोन इंच दहा अशा पद्धतीने मी इथं मुंड्याचा आकार दिला. शोल्डर उतार अर्धा इंचवर दिलेला आहे. बॅक पार्टची मार्किंग झाल्यानंतर आपण फ्रंट पार्टची मार्किंग करणार. तर इथं बघा, मी फ्रंट पार्टची मार्किंग ओपन साईडला येत होती. नंतर माझ्या लक्षात आलं की अरे आपल्याला तर बॅक ओपन घ्यायचं आहे आणि फ्रंट बंद असणार आहे, म्हणून मग मी बंद घडीवरच फ्रंटची मार्किंग करायला घेतलेला आहे, ठीक आहे. अशा पद्धतीने जे कस्टमरचे माप आहेत तेहतीस इंचाचे, बत्तीस ते तेहतीस, म्हणून मी इथं चौतीस साईज घेतलेली आहे. उंची प्लस एक इंच आपण बॅकप्रमाणे घ्यायचं आणि प्लस त्यामध्ये अर्धा इंच मी इथं वाढवलेला आहे प्रिन्सेस कटसाठी. आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये हे मसाबा स्टाईलचं ब्लाऊज कटिंग करणार आहेत, ठीक आहे. शोल्डर आणि मुंडा सेम घेतलेला आहे बॅकप्रमाणे, फ्रंटमध्ये आपण तेवढं वाढवलेलं आहे. इथं बघा साडेतीन इंच घ्यायचं आहे आणि पाच इंचापर्यंत आपण परत साडेतीन इंच असं मोजून सरळ एक मार्किंग करणार, ओके. त्यानंतर दोन इंच ह्या साईडला, दोन इंच सरळ असं आपण क्रॉस केलेला आहे. इथं मुंड्यामध्ये आपण एक इंच आत घेतलेला आहे फ्रंट मुंड्याचा आकार देण्यासाठी, ओके.
तर हे बघा, इथं आपण मुंड्यात पॉईंट लावून घेतला आणि इथं व्यवस्थित असं मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तर हा प्रिन्सेस कटचा आकार मी असा दिलेला आहे. मुंड्यामध्ये देखील वेस्टेज पार्ट निघणार आहे. बंद हे ब्लाऊज असणार आहे, पुढच्या बाजूने बंद असणार आहे, म्हणून मी व्यवस्थित माप घेतलेला आहे. इथं चार इंचावर बघा मी हा एक पॉईंट लावलेला आहे आणि म्हणजे तीन इंच आपलं शोल्डर आणि चार इंच गळा रुंदी आहे. ठीक आहे ना. गळा मी कस्टमरचा जसा मोजून घेतलेला आहे त्याप्रमाणे मी इथं मार्किंग करून घेते. बघते की आपल्याला तो जो मसाबा स्टाईलचा जो नेक आहे ना तो कशा पद्धतीने इथं तयार करता येतो, तो मी कॅनव्हसवर बनवणार आहे. इथं मी फक्त जस्ट थोडीशी ड्राफ्टिंग करून बघते की असा येईल का असा येईल अशी ह्या पद्धतीने. म्हणून बघा मी अशा पद्धतीने षटकोनमध्ये आधी सुरुवात केली आणि मग त्यानंतर आपल्याला थोडा जो शेप आहे ना तो असा द्यायचा असतो बघा अशा पद्धतीने. ठीक आहे, हा एक इंच मी इथं घेतलेला आहे. मग मी तुम्हाला कॅनव्हसवर डिटेलमध्ये दाखवणार आहे की नेमका तुम्हाला गळा जो आहे ना हा किती कसा बनवायचा आहे. ठीक आहे, याची गळा रुंदी कितीला घ्यायची म्हणजे किती घ्यायची आणि उंची किती घ्यायची. इथं कमरेच्या चौथा प्लस टकसाठी जे घेतलेले आहे ते दोन इंच नेहमीची शिलाई मार्जिन प्लस त्यामध्ये आपण जॉईंटचा एक इंच असं आपण मोजून घेतलेला आहे. त्याप्रमाणे आपलं हे प्रिन्सेस कटचे जे पॅटर्न आहे ते असं एकदम रेडी असं झालेलं आहे. तर मी नेहमी जे आहे ना ते प्रिन्सेस कट असो किंवा फोर टक्स कुठलंही ब्लाऊज असेल तर मी कापडवरच कटिंग करत असते. पॅटर्नचा होता येईल तोपर्यंत मी म्हणजे होता येईल तेवढा वापर मी कमी करते आणि करते तर मग मी फक्त कटोरी आणि टू पीस कटोरीसाठी वापर करते. कटोरी आणि टू पीस कटोरीचे जे पॅटर्न असतात ना त्यांच्यात आपला वेळ पण जातो आणि कापड देखील बराच जातो, म्हणून मग मी ते पॅटर्नचा यूज करून ब्लाऊज कटिंग करत असते. पण आता हे मसाबा स्टाईलचं न्यू स्टाईलचं ब्लाऊज आहे तर मी इथं बॅक आणि फ्रंट एकदम छान पद्धतीने तुम्हाला दाखवलेलं आहे. सहज तुम्हाला लक्षात येईल एवढी सोपी पद्धत मी तुम्हाला इथं दाखवत असते. ठीक आहे, एकदम सिम्पल असं आपलं बॅक नेक म्हणजे बॅक पार्ट देखील रेडी झालेला आहे. बॅकला व्ही नेक घ्यायचा आहे. ठीक आहे, व्ही नेक असणार आहे कस्टमरचा डीपमध्ये, बघते मी कितीचा आहे तर, आणि मग जेवढा असतो तेवढा आपल्याला मार्क करायचा आहे. नऊ इंचावर मी इथं मार्किंग केलेले आहे आणि असा डायरेक्ट व्ही आपण असा ड्रॉ करून घेतलेला आहे. व्ही सांगितला आहे तर व्हीच घेणार आणि इथं एल्बोपर्यंत स्लीव आपल्या ह्या कस्टमरच्या असणार आहेत. मग तिची एल्बोपर्यंत स्लीवची मी इथं कटिंग करून घेते. बॅक बॅक आणि फ्रंटची कटिंग झाल्यानंतर आपण बाहीची कटिंग करतोय. बाहीची घडी बघ, आपलं ब्लाऊज ज्या मापाचे असतं ना त्याचे चौथा मी घेत असते. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, म्हटलं तेहतीसचं माप असणार आहे. मग विषम असल्यामुळे आपण इथं काय करतोय की त्यामध्ये अजून थोडं एक इंच प्लस करायचा. परत मी फिटिंग करताना बरोबर तेहतीसच्या मापानेच फिटिंग करणार आहे. असं नसतं की तेहतीसचा चौथा भाग येणार नाही, तेहतीसचा चौथा भाग पण येतो. जसं चौतीसचा येतो ना आपला साडेआठ, तसा तेहतीस इंच छातीचा चौथा भाग सव्वा आठ येतो, म्हणजे पाव इंचाचा फरक पडतो, फक्त पाव इंचाचा फरक पडतो. म्हणून मग डायरेक्टली तुम्हाला मी जे मापं असतात ना फ्री ते सांगत असते.
ओके, आता गप्पा करत करत आपली इथं स्लीवची कटिंग अशी झालेली आहे. आता मी फ्रंटचा जो आहे ना तो असा कट इथं दिलेला आहे. ओके, अशा पद्धतीने. ठीक आहे, आता हे ब्लाऊज पीस आहे ना यावरती मी कटिंग करून घेते. बरोबर बंद बाजूवर बंद बाजू ठेवायची आहे, ओपन साईडला ओपन साईड ठेवायची आहे. माप छोटंसं आहे त्यामुळे आपल्याला ब्लाऊज पीस एकदम व्यवस्थित असं पुरणार आहे. हे बघा, बंद पार्टवरती मी हे बंद पार्ट लावून घेतलेला आहे आणि ठेवल्याप्रमाणे मग मी कटिंग करून घेते. बघा, आता इथं आपलं संपूर्ण ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. मी जो गळा मार्क केला होता ना त्यावर मी कॅनव्हेज अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. इथं मी थोडेसे गळ्यामध्ये चेंजेस करणार आहे. बघा, जो म्हणजे मला इथं चॉकची मार्किंग दिसते बरं खालची, तेच बघत मी इथं अशा पद्धतीने पॉईंट लावलेला आहे. ठीक आहे, खालची जी मार्किंग होती ना आपण एक इंच आतमध्ये म्हणजे बाहेर घेतलेला आहे अजून, तर शोल्डर इथं फक्त आणि फक्त दीड ते दोन इंचाचे तयार होणार आहे, कारण हे ब्लाऊजच त्या पद्धतीचं आहे. याचे अर्ध जे शोल्डर असतं ते आपल्या डिझाईनमध्ये जात असतं. ठीक आहे, अशा पद्धतीने मी आता कॅनव्हसची घडी घालत सेम दुसऱ्या बाजूने आपला तो नेक आहे ना तो असा उमटवून घेणार आहे की आपल्याला स्टिचिंग करायला सोपं जाईल अशा पद्धतीने. ओके, आता एक्स्ट्राची आपण मार्जिन तिथं ॲड करणार आणि एक्स्ट्रा कॅनव्हस आपण इथं कट करणार आहेत. तर ह्या कॅनव्हसला आपण इथं असं चिपकवून घेणार अस्तरवर, कारण ब्लाऊज पीसचं कापड चांगला हेवी आहे म्हणून मग मी डायरेक्टली अस्तरवर चिपकवून घेते. तुमचं जर का ब्लाऊज पीस एकदम असं पातळ कापड असेल, ट्रान्सपरंट असेल तर तुम्ही या जागेवर दुसऱ्या एक वेगळ्या अस्तरचा वापर करू शकता. ठीक आहे, आता आपण अस्तर मेन कापड शिदा ठेवला त्यावर आपण अस्तर असं ठेवून घेतलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल की मी कॅनव्हसला चिपकवल्यानंतर साईडने टिप टाकून घेतलेली आहे की जेणेकरून ते कॅनव्हस आपलं मोकळं व्हायला नको ब्लाऊज वॉश केल्यानंतर देखील. आता आकाराप्रमाणे दिलेल्या आकारावर जसा आकार दिला आहे ना त्याप्रमाणे टिप टाकायची आहे. तर आकार द्यायला जेवढा महत्त्व असतो तेवढा स्टिचिंगला देखील असतो. पॉईंटवर बरोबर सुई थांबवायची, कॉर्नर यायला हवा याची तुम्ही स्वतः काळजी घ्या. पॉईंटवर सुई आतमध्ये थांबवायची आणि मग दाब फिरवायचा असतो आपल्याला, म्हणजे दाब उचलत कापड फिरवायचा. असं प्रत्येक पॉईंटला मी व्यवस्थित घेतलेलं आहे. तर इथं बरोबर आपले पाच पॉईंट तयार झालेले आहेत. ठीक आहे, पाचही पॉईंट आपल्याला व्यवस्थित असे घ्यायचे आहेत स्टिचिंग करताना की जेणेकरून तिथं कॉर्नर परफेक्ट तयार व्हायला हवा. आता इथं कॉर्नरमध्ये बरोबर आपल्याला शिलाईपर्यंत कट लावायचा आहे. काळजी घ्यायची की शिलाई कट नको व्हायला, पण कट मात्र आपल्या शिलाईपर्यंत लागायला हवा, तेव्हा पॉईंट तुम्हाला परफेक्ट मिळतील, पॉईंट टू पॉईंट. आता इथं आपण पेनाच्या टोकने व्यवस्थित छान असे टोक काढणार, पेनाच्या मदतीने असे व्यवस्थित असे टोक काढायचे आणि त्यानंतर तुम्ही इथं हवं तर इस्त्री करून घेऊ शकता किंवा दापटीप देखील देऊ शकता. इथं नेमकं म्हणजे बघा असं छान असे टोक आपल्याला काढायचे असतात आणि हाताने प्रेस करायचे, तसंच तुम्ही प्रेस पण इथं देऊ शकता. तर मी इथं दापटीप टाकून घेणार आहे. तर आपले इथं दापटीप टाकून झालेले आहे. दापटीप टाकून झाल्यानंतर आपण हे पार्ट असं पलटवणार. आपला अस्तर मापात कट केलेला आहे, एक्स्ट्रावाला जो काही कापड आहे ना तो मी व्यवस्थित असा कट करून घेते. ठीक आहे, कारण आपल्याला इथं काय करायचं आहे, कप्स अटॅच करायचे आहेत. तर कप्स अटॅच करण्याची योग्य पद्धत मी तुम्हाला दाखवते. आता हे फ्रंटचं आपलं आतील पार्ट रेडी झालं. हे साईड पॅटर्न असणार आहे. साईड पॅटर्नला देखील आपल्याला परफेक्ट असं कट करायचं आहे, कारण आपल्याला कप्स अटॅच करायचे आहेत. त्यासाठी आपल्याला दोन्ही जे असतात ना पार्ट, म्हणजे मेन ब्लाऊज पीसचं कापड आणि अस्तर सेम मापाचं आपल्याला करायचं असतं, तेव्हा आपल्याला परफेक्ट असं फिनिशिंगमध्ये शिवून घेता येत असतं. ठीक आहे, आता बघा आपण इथं अस्तरला अस्तर जोडून घेणार आहेत, म्हणजे वेगवेगळं आपल्याला स्पेशली जोडून घ्यायचं आहे. अस्तरला अस्तर जोडायचं आणि मेन कापडला मेन कापड जोडून घ्यायचं आहे, की जेणेकरून दोघांचे जे जॉईंट आहेत ना ते अल्टरच्या फिनिशिंगने तयार होतील, म्हणजे त्यांचे जॉईंट आतमध्ये जातील आणि बाहेरून प्रॉपर अशी फिनिशिंग मिळणार आहे. पूर्ण ब्लाऊज एकदम मस्त फिनिशिंगमध्ये इथं तयार आपण करून घेणार आहेत. ठीक आहे, तर मी बघा प्रत्येक पार्ट जोडत असताना डबल टिप मी टाकत असते, मला नेहमीची सवय आहे तशी. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने करा आणि जोडताना खालून घ्या जोडायला, म्हणजे खालच्या बाजूने. प्रिन्सेस कट जो असतो ना तो केव्हाही तुम्ही कुठलाही प्रिन्सेस कटचे ब्लाऊज शिवून घ्या, थ्री पीसच्या शिवून घ्या किंवा टू पीस प्रिन्सेस कट शिवून घ्या, जसं आता आपण इथं बनवतोय. तर त्याला जोडत असताना पार्ट जोडत असताना खालच्या बाजूने जोडायचे असतात, म्हणजे मग वर जेवढा काही एक्स्ट्रा असतो समजा आलाच तुमचा, थोडं तुम्ही ताणतून करून जर कापड लावला तर कमी जास्तपणा तुम्हाला बरोबर तिथं जाणवेल, मग तो नंतर तुम्हाला काढता येत असतो. आता फ्रंटला देखील बघा बरोबर मी सीध्या पार्टवरून हे जे पॅटर्न आहे ते असं जोडून घेते. दोन्ही बाजूला आपण प्रिन्सेस कटचं पार्ट असे अटॅच करून घेणार. इथं जोडत असताना राऊंड शेपवरती प्लेट नको यायला, याची काळजी तुम्ही स्वतः घेत जा. तर बघा इथं आता आपलं बॅक आणि म्हणजे फ्रंट पार्टचे दोन्ही पार्ट आपले स्टिच झालेले आहेत, मेन कापड तसंच अस्तर. आता आपण याखाली जो आहे ना तो कप्स असं ठेवून चेक करणार. बघा किती सुंदर फिनिशिंग आलेली आहे ना, एकदम छान अशी. तर इथं आपण वरून टक्स पॉईंट मोजून घेतलेला आहे. ठीक आहे, वरून टक्स पॉईंट मोजला तसंच खालून मी साडेपाच इंचावर हा पॉईंट लावलेला आहे. तुम्हाला जर का वरून टक्स पॉईंट कळत नसेल तर खालून साडेपाचवरती हा पॉईंट मी लावून दिलेला आहे. दोन्ही पॉईंट व्यवस्थित घेतले आणि इथं आपल्याला हा जो काही कप्स आहे ना हा असा फोल्ड करायचा, याचा असा कॉर्नर करायचा आणि बरोबर सेंटरला पॉईंट लावायचा आहे. एकदम सेंटर पॉईंट आपल्याला असा मिळत असतो. ठीक आहे, पॅडेड ब्लाऊज करत असताना ह्या गोष्टींची खास तुम्ही काळजी घ्या, नाहीतर मग जो आपले हे पॅड असतात म्हणजे कप्स जे असतात ना ते जागेवर लागत नाही. आता इथे मी सुई धागा घेतलेला आहे आणि जो आपण पॉईंट लावला ना त्या पॉईंटवर आपण बरोबर सुई धाग्याने असं स्टिच करून घेतोय. सुई धाग्याने दोन तीन टाके टाकले का एकदम पॅक असा आपला हा कप्स होत असतो आणि मग तो जागेवरून कुठेच हालत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही फिनिशिंग ब्लाऊजला देऊ शकता. ठीक आहे, दोन्ही कप्स मी असे लावून घेतले. त्यावरून आता आपण हे जे आपलं ब्लाऊज पीस आहे ना ते असं टाकून घेणार आणि मग यावेळेस बघा आता माझं ब्लाऊज पीस चांगलं म्हणजे असं हेवीतला कापड आहे, थोडा कडक आहे म्हणून त्या कप्स दिसत नाही आहेत. जर का तुमचं पातळ कापड असेल तर तुम्हाला या ठिकाणी डबल अस्तरची गरज पडू शकते, म्हणजे मेन कापडला अस्तर लावावं लागतं, परत अजून खाली कप्स कवर करण्यासाठी परत एक अस्तर लागत असतं. असं ट्रिपल अस्तरमध्ये मी भरपूर असे पॅडेड ब्लाऊज शिवून घेतलेले आहेत. तुम्ही जर का ते व्हिडिओ नसतील बघितले तर नक्कीच बघा, म्हणजे तुम्हाला तो पण एक आयडिया मिळत जाईल. इथं आता आपल्याला संपूर्ण अस्तर जे आहे ना ते मेन कापडला असं स्टिच करायचं आहे, व्यवस्थित असं स्टिचिंग करून घ्यायचे. अशा पद्धतीने जर का तुम्ही ब्लाऊज शिवून घेणार तर नक्कीच छान अशी फिटिंग तुम्हाला देखील जमणार आहे. बघा आता आपले हे कप्स एकदम छानपैकी सेट झालेले आहेत. इथं आपल्याला कमरपट्टी लावून घ्यायची आहे. त्याआधी आपण सरळ बघणार क्रॉस झालेला आहे का, थोडंफार जर असेल, थोडं वाटत असेल तर मग त्याला सरळ असं एक मार्किंग करायची आणि इथं कमरपट्टी लावायला घ्यायचं. तर फायनली इथं माझं कमरपट्टी लावून झालेली आहे. मी यावर अजून परत इस्त्री करणार आहे. एक साईडला थोडा सल पडलेले दिसतात ना तिथे मी प्रेस करून घेणार आहे. इथं आता मी कापड घेतलेला आहे बन बनवण्यासाठी. ठीक आहे ना, एक इंच रुंदीला मी हा कापड घेतला, त्याला फोल्ड केला तर तो फोल्ड अर्ध्या इंचावर झाला आणि टीप येते पाव इंचावरून, म्हणजेच ही जी दोरी तयार होणार आहे ही पाव इंच रुंदीला तयार होणार आहे, पाव इंचावरून थोडी जास्तची तयार होईल, कारण हिला पलटवून घ्यायची आहे आणि हा कापड थोडा कडकपैकी आहे तर हे पलटवताना खूपच मला त्रास झालेला आहे. सुई धाग्याच्या मदतीने मी ही दोरी जी आहे ती पलटवून घेणार आहे. आपण इथं लेस लावू शकत नाही कारण मग याला लेस लावल्याने लुक मिळणार नाही. परफेक्ट असा ब्लाऊजचाच कापड इथं लागत असतो, म्हणून ह्या ज्या दोऱ्या असतात ना आणि खास करून अशा कडक कापडची दोरी पलटवायला खूपच त्रास होतो, पण केलं मी हळूहळू आणि मला वेळ लागला बराच, दोरी पलटवत असताना बराच असा वेळ माझा इथं गेलेला आहे.
तर अशा ब्लाऊज शिवत असताना खूप असा वेळ जात असतो आणि मेहनत देखील भरपूर अशी पुरत असते. मग ह्या ब्लाऊजचे चार्जेस किती घ्यायचे असा प्रश्न जर का तुमच्या मनात आला असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा की तुम्ही जर का शिवून घेणार तर तुम्ही किती चार्ज करणार कस्टमरला आणि मी किती शिलाई घेतलेली आहे हे पण मी तुम्हाला इथं सांगते. तर ह्या ब्लाऊजची मी कस्टमरकडून साडेपाचशे रुपये शिलाई घेतलेली आहे. याला मागे व्ही नेकमध्ये मी शिवून घेतलेला आहे. तर हे ब्लाऊज जे आहे ना ते म्हणजे ला स्मॉल साईजचं आहे. तर ब्लाऊज शिवून झाल्यानंतर मी माझ्या मुलीलाच ट्राय करायला सांगितलं, म्हटलं चल तू ट्राय कर. आणि तिची साईज खूपच क बारीक आहे ती, त्यामुळे तिला हे ब्लाऊज जे आहे ना ते मागे मी टाचन पिन वगैरे लावून असं तिला ब्लाऊज घालून दिलं की म्हटलं नेमकं आपल्याला पुढचा शेप बघायचा आहे ह्यासाठीच. तर मग मैत्रिणी आजचा हा जो काही व्हिडिओ आहे तो तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.